भूगर्भातील पाणी काढण्यासाठी विहीर खोदली जाते. ग्रामीण भागात आपण विहिरी सर्रास बघू शकतो. शहरात राहणाऱ्यांना या विहिरीचं विशेष आकर्षण असतं. विहिरीच्या पाण्यात लवकर पोहायला शिकता येते आणि त्यात पोहायला शिकलं की ते आयुष्यभर लक्षात राहतं असं म्हणतात. आपण सगळ्यांनीच आतापर्यंत गोल आकाराची विहीर पाहिली आहे. विहिरीचा आकार हा गोलच का असतो याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? ती चौकोनी किंवा त्रिकोणी का बरं नसते? तुम्ही नेहमी गोल आकाराची विहीर पाहिली असेल. आपल्या पूर्वजांनीही विहीर गोल आकाराच्याच बांधल्या आहेत. पण विहिरीचा आकार चौकोनी किंवा त्रिकोणी का बरं नव्हता यावर कधी तुम्ही विचार केला आहे का? तुम्हाला खरंच आश्चर्य वाटेल की विहिरीचा आकार गोल असण्यामागे आश्चर्यकारक वैज्ञानिक कारण सुद्धा आहे. विहिरीतलं पाणी पूर्वी रहाट्याने काढलं जायचं. आता पंपाने उपसा केला जातो. पिण्यासाठी, शेतीसाठी तर काही ठिकाणी घरगुती वापरासाठी विहिरीतल्या पाण्याचा वापर केला जातो. विहिरीसाठी खड्डा खोदताना भूगर्भातल्या पाण्याच्या पातळीपर्यंत खोल खोदला जातो. तिथल्या जिवंत झऱ्यामुळेच विहिरीला पाणी लागतं. त्यानंतर तिथं खड्ड्याच्या बाजूने दगडाच्या भिंतीने.